तुम्ही बोलत असाल तर मला, मी आता हात जोडतो. आता मी दुसरं काय बोलू, माझं ऐकून तर घ्याल का नाही?
राष्ट्रवादी निजामपूर विभागातर्फे खासदार सुनील तटकरे तसेच रायगड जिल्हा नियोजन समितीचे नवनिर्वाचित सदस्यपदी निवड झालेले महाड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष बाबू खानविलकर यांचा सत्कार कार्यक्रम निजामपूर विभागातर्फे आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या शेवटी खासदार सुनील तटकरे आणि बाबूशेठ खानविलकर यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाल्याने निजामपूर विभागातून कार्यक्रमास आलेल्या कार्यकर्त्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहावयास मिळाले. बाबूशेठ खानविलकर म्हणाले की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीमध्ये मित्र पक्षाची महाड विधानसभा मतदारसंघातील निजामपूर विभागात काम करण्याची भूमिका वेगळी होती. आमच्याबरोबर मीटिंग घेत असताना त्यांचे विषय हे वादाचे होते, त्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर लोकसभेला फिरलो नाही व काम केले नाही. मित्रपक्ष हा माझी बदनामी करत असून सात कोटी याला देण्यापेक्षा दहा दहा लाख प्रत्येक भागात वाटू असा अपप्रचार करत असल्याचे खानविलकर यांनी सांगितले. वेळे भागाड एमआयडीसीमध्ये आपल्याच कार्यकर्त्यांच्या मुलांना रोजगार मिळत नसल्याने पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी असल्याचेही त्यांनी सांगितले.
तर आता किरण काकांनी सांगितल्याप्रमाणे निजामपूर विभागामध्ये तुम्ही जे दिलेलं आहे ते कोणी विसरणार नाही. तुम्ही जे काम देता ते तुमच्याच माध्यमातून येतो, असाच प्रचार आमच्याकडून केला जातो. कुठेही त्याच्यामध्ये खंड आम्ही चुकीच्या मार्गाने केलेले नाही आणि त्याचाच रिझल्ट म्हणून तुम्ही खासदारकीला पाहिलेला आहे. कदाचित समज गैरसमज कोणतरी पसरवत असेल म्हणून सांगतो, इथे बसलेले सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. खासदारकीच्या निवडणुकीमध्ये मित्र पक्षांची भूमिका कशी होती, काय होती, त्या मानाने आपल्या कार्यकर्त्यांची भूमिका किंचित सुद्धा म्हणजे दहा टक्के सुद्धा नाही. तर त्यावेळेला खासदारकीच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मीटिंगमध्ये कायम वादाचाच विषय विषय त्यांनी निर्माण के-, निर्माण केला आणि शेवटच्या क्षणाला शेवटचे सात आठ दिवस असताना नाईलाजाने बोरवाडीला लास्ट मीटिंग मी केली आणि त्या तिथे मी ठामपणे सांगितलं की आता आम्हाला तुमच्यासोबत मीटिंग करायची नाही, तुमचं काम तुम्ही करा, आमचं काम आम्हाला करू द्या. आणि म्हणूनच हे मताधिक्य आम्ही गाठू शकलो, अन्यथा सोबत राहून आमचा विश्वासघात शंभर टक्के झाला असता. परंतु आम्हाला आज त्या विषयावर तुम्ही जे बोलाल ते आम्हाला मान्य असेल, पण तुमच्या कानापर्यंत वस्तुस्थिती नसावी आणि म्हणूनच काहीतरी वेगळं घडल्यासारखं चित्र आम्हाला दिसतंय, ते होऊ नये एवढीच मापक्षा माफक अपेक्षा. एम I D C मध्ये आपल्याच कार्यकर्त्यांच्या मुलांना रोजगार उपलब्ध होत नाही आणि त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळी खदखद आणि खंत.
उत्पन्न होत आहे. तर त्याच्यात सुद्धा एक चांगला विचार विनिमय करून ज्यांनी अहोरात्र आपल्यासाठी काम केलेलं आहे, साहजिकच त्यांच्या भावना ह्या दुखावल्या जातात की आम्ही एवढ्या पक्षासाठी काम करतो परंतु आमची मुलं सुद्धा कामाला लागत नसतील तर मग आमच्यासारख्यांनी काय करावं, आम्ही लोकांसमोर कोणत्या तोंडाने जावं, असा सतत प्रश्न हा माझ्यासमोर मांडला जातो. आपल्या प्रोटोकॉलप्रमाणे सर्वच कार्यकर्ते हे प्रोटोकॉल असल्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून ही व्यथा मला तुमच्यापर्यंत आज या सभेच्या निमित्ताने पोहोचवावी लागते. सात कोटी देण्यापेक्षा आम्ही एका एका गावात दहा दहा लाख रुपये वाटू, तर हे सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे. ही माफक अपेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांकडून राहील.
यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी यावर बोलताना सांगितले की बाबूशेठ, तुम्हाला मी न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तुम्हाला सन्मानपूर्वकच सोबत घेऊन काम करण्याची भूमिका माझी असेल. मित्रपक्षाला खाली वाकवेन याची पूर्ण तयारी माझ्याकडे आहे. तसेच विकासकामांकरिता तुम्हाला कोणाकडेही जाण्याची गरज पडणार नाही. काम करण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष मजबूत असल्याचे तटकरे यांनी निक्षून सांगितले.
तरी स्वस्थ बसणार नाही आणि तुम्हाला सन्मानपूर्वकच सोबत घेऊन काम करण्याची भूमिका मित्र पक्षाला घ्यावी लागेल, याची पूर्णपणाची जबाबदारी माझ्याकडे नक्की त्या ठिकाणी होईल. कामासाठी तुम्हाला कोणाकडे मागण्याची गरज नाही. काम देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत आहे, तुमचा खासदारही मजबूत आहे, तुमची लेक किंवा तुमची बहीण सुद्धा मजबूत आहे. अनिकेत आज आमदार नसला तर या भागाकडे सुद्धा त्याचं लक्ष पूर्णपणाचं असतं, तेही लक्ष पुढच्या कालावधीमध्ये तितक्याच पद्धतीने राहील.
तटकरे यांनी नवनिर्वाचित माणगाव तालुका अध्यक्ष काका नवगणे हे देखील इंदापूरमधून संघर्ष करीत आहेत असे सांगताच यावर आक्षेप घेत काका नवगणे कसे मीच जास्त संघर्ष करीत असल्याचे खानविलकर यांनी सांगितले. यावरून सुनील तटकरे आणि बाबूशेठ खानविलकर यांच्यात काही वेळ शाब्दिक चकमक झाली.
तुम्ही बोलत असाल तर मला मी आता हात जोडतो, मग आता मी दुसरं काय बोलू, माझं ऐकून तर घ्याल का ना जरा. त्यांचं कौतुक केलं तर तुम्हाला कशाला वेगळं वाटतं, जरा ऐका ना जरा.
Janoday गौतम जाधव, इंदापूर.